नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ट्रेंडिंगवर असलेली प्लेटेड फुगा बाही कशी शिवायची आहे ते दाखवणार आहे. तर बघा, याच्यावरची साडी अशी पिवळ्या कलरची आहे. तर ब्लाऊजचा काठ साईडला काढून आपल्याला Bahi Design तयार करायची आहे. तर या बाही डिझाईनची कटिंग आणि स्टिचिंग करण्याची एकदम सोपी पद्धत आहे. तर अस्तर अगोदर इथं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर दोन बाहीसाठी मापं टाकायचे आहेत. तुम्ही जर माझ्या चॅनलसाठी नवीन असाल तर Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर वरच्या बाजूने मी घडी टाकून घेतलेली आहे. वरची जी बाजू आहे ती बंद बाजू आहे आणि बंद बाजूवरच बाही लांबी टाकायची आहे. बाही लांबी आहे 8.5 इंच, तर त्यात 1 इंच जास्त घ्यायचं आहे. तर आपल्याला बाही लांबी घ्यायची आहे 9.5 इंच. पूर्णच बाही लांबीचं माप मी 9.5 इंच घेतलेलं आहे. वरच्या साईडला आणि खालच्या साईडला बरोबर माप टाकायचं आहे आणि बाही घडी घ्यायची आहे आता 8 इंचावर. बघा, मी बाहीची रुंदी घेतलेली आहे इथं 8 इंच आणि बाही लांबी घेतलेली आहे 9.5 इंच. इथं काय करायचं आहे, आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. तर दंडघेर आहे 5 इंच, तर त्यात 2 इंच शिलाई मार्जिनसाठी जास्त घ्यायचं आहे. तर बाही कमी करून घ्यायची आहे खालच्या साईडने. तर खालच्या साईडने मी 3 इंच कमी करून घेतलेला आहे आणि त्या 3 इंचापासून वरी 1.5 इंच घ्यायचं आहे. बघा, उभ्यामध्ये 1.5 इंच घेतलेला आहे आणि आता वरच्या साईडला इथं 1.5 इंचावर एक टीक करायची आहे आणि बाहीला मागच्या बाजूचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची माप टाकून बाहीला कट करून घ्यायचं आहे. तर इथं अगोदर समोरच्या बाहीचा आकार द्यायचा आहे आणि एक वेळेस बघा मागचा झाल्याच्या नंतर आता समोरच्या बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आकार देते वेळेस व्यवस्थित आकार द्यायचा आहे. बघा किती छान बाहीला आकार आलेला आहे. तर या पद्धतीने मी बाहीची मापं टाकलेली आहे. तर तुम्हाला जर अशी डिझाईन करायची आहे आणि तुमच्या बाहीची लांबी जास्त आहे तर तुमची बाही जेवढी आहे तेवढी घ्यायची आहे आणि मापं सेम याच पद्धतीने टाकायचे आहे. जर अंगात तुमचा ब्लाऊज जास्त मोठा असेल तर तुम्हाला बाही घडी तिथं चेंज करावं लागेल. तर बघा, या पद्धतीने इथं मी ही बाही कट करून घेतलेली आहे. तर समोरचा आकार ही बाहीचा कट करून घ्यायचा आहे. तर अस्तरवर मापं टाकून बाही कट करून झालेली आहे. तर मेन फॅब्रिकवर आता बाही कशी शिवायची आहे बघा. तर हा ब्लाऊजचा जो काठ आहे तो साईडला काढून घ्यायचा आहे. तर याला व्यवस्थित असं सरळमध्ये कट करून घ्यायचं आहे. ज्या ताई Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओला एक हाईप करा. तर ब्लाऊजचा काठ इथं मी साईडला काढून घेत आहे. बघा, इथं ब्लाऊजचा काठ आहे 4 इंचाचा. तर आपल्याला कपड्यावर माप टाकत असताना थोडासा कपडा जास्तच घ्यायचा आहे.
बघा इथं आता कपडा कट करत असताना 6.5 इंच मी इथं कपडा घेणार आहे, रुंदीला 6.5 इंच घेणार आहे. तर दोन्हीही बाहीला पुरेल असा कपडा आपल्याला रुंदीला बरोबर घ्यायचा आहे. तर हा कपडा इथं मी सरळमध्ये कट करून घेत आहे बघा. तर या पद्धतीने तुम्हाला ही बाही डिझाईनसाठी कपडा घ्यायचा आहे. आता वरच्या कपडा कट करत असताना दोन्हीही साईडला सेम आला पाहिजे. तर बघा इथं जेवढा ब्लाऊज होता तेवढा मी लांबीला कपडा घेतलेला आहे. तर आता इथं खालच्या साईडला 5 इंच सोडून तिथून वरी बघा इकडं अलीकड प्लेट टाकत आहे मी, एकाला एक प्लेट चिटकून टाकत आहे. तुम्हाला जर जास्त प्लेट टाकायचे असतील तर या पद्धतीने तुम्हाला बाही शिवून तयार करायचे आहे. आणि जर तुम्हाला थोडेसे प्लेट टाकायचे असतील तर तुम्हाला खालच्या साईडला कपडा थोडासा जास्त सोडायचा आहे. तर इथं मी खालच्या साईडला कमी जास्त 5 इंच सोडलेला आहे. तर दोन्हीही साईडला 5-5 इंच अंतर सोडून या पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. प्लेट टाकत असताना मी जवळजवळ प्लेट टाकलेले आहेत. एक समान जर प्लेट टाकलं तर बाही ही व्यवस्थित दिसणार आहे आणि त्या बाहीला फिनिशिंग खूप छान येणार आहे. तर बघा अशा पद्धतीने इथं मी प्लेट टाकून घेतलेले आहेत. तर एकाला एक एकाला एक चिटकून प्लेट शिवून घ्यायचे आहेत आणि खालच्या साईडला बरोबर 5 इंच अंतर इकडेही सोडलेलं आहे. बघा दोन्हीकडलंही अंतर चेक करून घ्यायचं आहे. तर आता वरच्या साईडचे प्लेट टाकत असताना मी विरुद्ध दिशेने प्लेट टाकलेले आहेत. बघा खालच्या साईडचे प्लेट कसे टाकलेले आहेत आणि वरच्या साईडचे प्लेट कसे टाकत आहे ते तुम्हाला इथं दिसतच आहे. तर या पद्धतीने प्लेट टाकायचे आहेत. बघा साधी आणि सोपी पद्धत आहे. तर ही बाही डिझाईन कोणालाही जमेल अशी साधी आणि सिंपल आहे. बघायला गेल्यावरच आपल्याला अवघड वाटतं, पण शिवत असताना आपल्याला काहीही अवघड नाही. मैत्रिणींनो, आपल्याला एक वेळेस नाही जमलं म्हणून आपण ते सोडायचं नसतं. तर जोपर्यंत आपल्याला ते काम बरोबर येत नाही तोपर्यंत त्याचा प्रयत्न सोडायचा नाही. तुम्ही जर असंच हार मानला तर तुम्हाला कुठलीही डिझाईन जमणार नाही. प्रयत्न केला तर तुमच्या प्रयत्नांना यश मिळतच जाईल. एक वेळेस नाही जमलं, दोन वेळेस नाही जमलं तर तिसऱ्या वेळेस का होणार तुम्हाला नक्की जमेल. तर ही बाही डिझाईन जर तुम्हाला शिवायची असेल तर असा एकदा प्रयत्न करून बघा. प्रयत्न केलेला कधीच वाया जात नाही, ही मी बार बार सांगत असते. तर बघा इथं मी किती छान प्लेट टाकून घेतलेले आहे. तर इथं काय करायचं आहे, आता जेवढे प्लेट टाकलेले आहे त्याचा सेंटर काढायचा आहे आणि त्या सेंटरला कट तर करून घ्यायचा आहे, एक नाही तर तिथं आखून घ्यायचं आहे. तर बघा इथं मी खडूने आखून घेतलेला आहे आणि ब्लाऊजचा जो काट काढलेला आहे तर त्याचाही सेंटर बरोबर कट करून घ्यायचा आहे. आणि जिथं या प्लेटाला आखून घेतलेलं होतं त्या ठिकाणी या काटाचा सेंटर ठेवायचा आहे आणि बरोबर शिवून घ्यायचं आहे इथून.
शिवणामध्ये तुमचं अंतर अर्धा इंच जात असेल तर अर्धा इंच धरायचं आहे, नाही तर पाव इंचावर टीप टाकून घ्यायची आहे. तर इथं मी पाव इंच अंतरावर टीप टाकून घेतलेली आहे बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं मी काठ जोडून दाखवलेला आहे. तर याच्यावरती आपल्याला एक दाब टीप टाकायची आहे. मैत्रिणींनो, ब्लाऊज शिवत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तर बघा इथं दाब टीप देत असताना खालच्या साईडला जो शिवून उरलेला कपडा आहे तर तो काठाच्या साईडला गेला पाहिजे आणि त्यावर ही दाब टीप आली पाहिजे बघा. तर अशा पद्धतीने इथं दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर आता अस्तर जोडत असताना काय करायचं आहे, वरच्या बाहीचा आणि खालच्या बाहीचा अस्तर कोणता आहे ते चेक करून घ्यायचं आहे. आणि ह्या बाहीला आता इथं अस्तर शिवत असताना बघा या काटाचा सेंटर इथं मी आखून घेतलेला आहे आणि बाहीचा सेंटर कट करून घ्यायचा आहे आणि बरोबर हे अस्तर ठेवून इथं समोरच्या साईडने अगोदर शिवून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने इथं मी मेन फॅब्रिकला अस्तर कशा पद्धतीने इथं जोडून घेत आहे बघा. तर यालाही इथं एक दाब टीप द्यायची आहे. तर आता दाब टीप देत असताना बघा मेन फॅब्रिकच्या साईडला द्यायचा नाही तर अस्तरच्या साईडला बघा शिवलेला कपडा जाऊ द्यायचा आहे आणि त्यावरही दाब टीप द्यायची आहे, म्हणजे खालची जी टीप आहे ती अस्तरवर येणार आहे. बघा अशा पद्धतीने इथं मी दाब टीप देऊन घेतलेली आहे. तर याच्यावरती एक इथं टीप टाकायची आहे. बघा अशा छोट्या छोट्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष दिलं तरच Bahi Design कशी झाली आहे ती समजणार आहे. आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका, अर्ध्यातून जर बघितला तर तुम्हाला काहीच कळणार नाही. तर आता इथं साईडने हे अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर या आता अस्तरवर जी बाही कट केलेली होती तर त्याचा इथं सेंटर मी बरोबर इथं घेतलेला आहे आणि खालच्या साईडलाही बरोबर प्लेटाचा सेंटर येऊ द्यायचा आहे आणि त्या सेंटरमध्ये हे माप बरोबर येऊ द्यायचं आहे. बघा असं जर व्यवस्थित बाही शिवला तर प्लेट इकडे तिकडे होणार नाहीत, बरोबर सेंटरलाच प्लेट येतील. तर साधी आणि सोपी पद्धत आहे ही डिझाईनची बाही शिवण्याची. तर घरात बसून तुम्ही अशी Bahi Design शिवू शकता, तर तुम्हाला बाहेर जायची गरज लागणार नाही. या ताईंची बाही लांबी खूप कमी आहे, कुणाकुणाची बाही लांबी जास्त असते, तर तुमच्या तुमच्या मापानुसार या बाहीचे माप घेऊन अशी डिझाईनची बाही तुम्ही ही घरच्या घरी शिवू शकता. तर बघा आता साईडने उरलेला कपडा बरोबर कट करून घ्यायचा आहे. कपडा कट करत असताना मेन फॅब्रिकचाच कपडा कट करायचा आहे, अस्तरचा कपडा कट करायचा नाही.
तर इथं ही बाही शिवून तयार झालेली आहे. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, आता लेस लावून घ्यायची आहे. वरचा जो काठ आहे तर तिथं मी एक लेस लावून घेणार आहे. तर गोल्डन कलरची लेस इथं शिवून घ्यायची आहे. तर इथं बाहीला लेस लावून झालेली आहे. तर बघा किती छान बाही डिझाईन इथं तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, आता ही बाही ब्लाऊजला कशी जोडायची आहे ते दाखवणार आहे. हा ब्लाऊज इथं मी अगोदर शिवून घेतलेला आहे. तर इथं बाही कशी जोडायची आहे ते दाखवणार आहे. तर बघा खालचा कपडा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि बाहीचा सेंटर इथं कट करून घेतलेला आहे. पुढचा भाग कोणता आहे आणि मागचा भाग कोणता आहे हे बरोबर चेक करायचं आहे, मगच बाही आपल्याला शिवून घ्यायची आहे. खोलगट जी बाजू आहे ती समोरची असते बघा, आणि जी उथळ बाजू असते ती बॅक साईडची असते. तर त्या पद्धतीने इथं मी सेंटरमधून बाही जोडून घेतलेली आहे. तर आता अर्ध्यातून ही बाही आता समोरच्या साईडची जोडून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी बाही जोडून घेत असते. तर बघा साध्या आणि सोप्या पद्धतीने इथं बाही कशी शिवायची आहे तेही दाखवलेलं आहे. तर बघा किती छान इथं ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. तर याची Bahi Design अशी दिसणार आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही Bahi Design कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. तर ट्रेंडिंगवर असलेली ही नवीनच Bahi Design आहे. तर बाही आवडल्यास एक लाईक नक्की करा.